एकटक का बघतोस असा जाब विचारल्याच्या रागातनं पुण्यातल्या इन्फोसिसची कर्मचारी असलेल्या रसीला ओपीची हत्या झाल्याची माहिती पुढे आली आहे. पत्रकार परिषदेत पोलिसांनी ही माहिती दिली. पोलिसांच्या मते काही दिवसांपूर्वी इन्फोसिस कार्यालयाचा सुरक्षा रक्षक आणि आरोपी भाबेन सैखिया 23 वर्षीय इंजिनियर रसीलाकडे एकटक पाहत होता. त्याचा जाब रसीलानं सुरक्षा रक्षकाला विचारला आणि वरिष्ठांकडे यासंदर्भात तक्रारीचाही इशारा दिला. तेव्हापासूनच भाबेन सैखिया हा रसीलाच्या मागे हात धुवून लागला होता. यावरून दोघांमध्ये वादही झाले होते. काल सकाळी कार्यालयीन कामकाजासाठी रसीला कार्यालयात पोहोचली, पण संध्याकाळपर्यंत ती बाहेर न पडल्यामुळे सुरक्षा रक्षकांनी शोध घेतला तेव्हा कार्यालयामध्येच रसीलाचा मृतदेह आढळून आला. दरम्यान आज सकाळी मुंबईतनं संशयित आरोपी भाबेनला अटक करण्यात आली. तो मूळचा आसामचा आहे. 23 वर्षीय रसीला ओपी ही 2015 सालापासून इन्फोसिसमध्ये काम करत होती. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी या प्रकरणी काय माहिती दिली आहे जाणून घेऊया.
हिंजवडी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की इन्फोसिस कंपनी या ठिकाणाहून जवळ आहे. या ठिकाणच्या कंपनीच्या 9व्या मजल्यावर एका तरुण सॉफ्टवेअर इंजिनियर महिलेचा मृतदेह पडलेला आहे आणि त्याबाबत लगेचच माहिती मिळताच आमची हिंजवडी पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी रवाना झाली आणि त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एक साधारणपणे 23 वर्षाची जी मुलगी आहे, तरुण सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ती, आणि तिचा मृतदेह एका 9व्या मजल्यावरच्या एका वेगळ्या म्हणजे कंपार्टमेंटमध्ये कॉन्फरन्स रूम ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी तिचा मृतदेह पडलेला होता. सदरचा आरोपी या गुन्ह्यातला हा त्याच कंपनीत काम करणारा भाबेन सैकिया नावाचा मूळचा आसामकडचा असलेला सिक्युरिटी गार्ड आहे.